चला, आज आमच्या घरी होती दिवाळीची पार्टी आणि दिवाळीच्या पार्टीमध्ये कोणकोणता मेनू असणार आहे ते तुम्ही बघालच. तर मी आता बनवत आहे मटर पनीर आणि पनीरसुद्धा मी घरीच बनवते दुधापासून आणि मस्त अशी मटर पनीरची भाजी बनवली. श्रीकांतने चुलीवरती छोले बनवले होते, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेलच. आणि पार्टीच्या मेनूमध्ये स्टार्टरमध्ये वडापाव होता, मोमोज होते, मंचुरियन होते. तर ही होती मंचुरियनची तयारी. कोबी, कॅरेट आणि बाकीच्या सगळ्या भाज्यांपासून मी मंचुरियन फ्राय करून घेतलेले होते. तर मस्त असे सुंदर तरी आलेले जे छोले आहेत ना, तर खूप सुंदर श्रीकांतने बनवले होते. टेस्ट पण खूप भारी झाली होती. चुलीवरची चव वेगळीच असते. आणि हा जो फराळ आहे, तर अनारसे तुम्ही बघितलेच असेल माझ्या व्हिडिओमध्ये.
करो. Hi Janaki, Shreyansh, hello.
ही कुरकुरीत जिलेबी माझ्या मैत्रिणीने माझ्यासाठी आणलेली होती. तिला माहिती आहे की आम्हाला जिलेबी खूप आवडते. आणि मोमोज इथे स्टीम होत आहेत, मंचुरियनची ग्रेव्ही रेडी झालेली आहे.
मोमोज.
काय काय आज मेनू?
आज मोमोज, मंचुरियन, वडापाव.
हे मंचुरियन आहे.
ग्रेव्ही त्याची अजून होत आहे, म्हणजे स्टीम करतोय.
ग्रेव्ही. याच्यात काय पावभाजी की काय?
नाही, मटर पनीर.
हो. मटर पनीर. हाय. हा, hello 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 hello. Hey little ones. Shravya, say hello. Where is your friend Janki? I can't see her. You are not playing with her. Shreyansh, where is your friend Janki? Where is your friend Jay?
तर सगळी मुलं एकमेकांबरोबर खेळत होती आणि इथे फराळ सगळ्यांसाठी स्टार्टरमध्ये ठेवला होता. ग्वाकामोली चिप्स होती. त्यानंतर गरम गरम वडापाव रेडी केले आणि माझी मैत्रीण मला हेल्प करत होती मंचुरियन, मोमोज आणि वडापाव ठेवण्यासाठी. तर हा होता स्टार्टरचा मेनूसुद्धा. त्याच्याबरोबर पुदिनाची चटणी, मोमोजची चटणी, वडापाव मस्त असे मोमोज होते, त्यानंतर मंचुरियन होतं. आता सगळे स्टार्टर एन्जॉय करत आहे. ह्या आहेत योगिता भाभी, सोनिया, नितीन भाई आणि ही श्राव्या. तिला पण वडापाव खूप आवडला. मी सगळ्यांना गरम गरम वडापाव तळून देत होते आणि सगळे मस्त एन्जॉय करत होते. त्यानंतर आम्हीसुद्धा सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि परत फोटोसुद्धा काढले सगळ्यांनी अवतार खराब होण्याच्या आधी. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी चेंज केलं आणि नंतर मग आम्ही डिनरची तयारी केली. डिनरमध्ये होतं पनीर, छोले, सॅलड होतं इथे आणि नानसुद्धा होतं. आणि माझ्या मैत्रिणीने छान असे गुलाबजामुन बनवून आणले होते डिम्पलने, तर ते गुलाबजामुनसुद्धा ठेवले. सगळ्यांनी फूड खूप एन्जॉय केलं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.